शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न, निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर संघटन बळकटीवर भर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा प्रमुख पंडित माळी यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आणि निवडणुकीतील रणनीती ठरवण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेना ही कार्यकर्त्यांच्या कष्टावर उभी असलेली संघटना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना पुढे जात आहे. प्रत्येक प्रभागात शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी सर्वांनी एक दिलाने प्रयत्न करावे. राज्यात महाआघाडी एकत्र असून जिल्ह्यातही आपण घटक पक्षांची आघाडी करण्यासंदर्भात चर्चा केली आहे, परंतु काँग्रेस आणि सहयोगी पक्षांनी सन्मानपूर्वक जागा दिल्या तर महाआघाडी म्हणून निवडणुका लढवू. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.